वरती विठ्ठलाच आहे खाली समाधी आहे 이리 가만히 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 가 प्रत्येक क्षेत्रातला माणूस आपल्याला जसं की तुम्ही आता इथून संप्रदायाचं तुम्ही सांगितलं तसंच राजकीय लोक याच्यात आहेत या न्यायाच्या भूमिकेत सामाजिक आहेत संप्रदायातले आहेत तर ते जर कुठं न्यायाच्या भूमिकेत असले आणि त्यांना जर कोणी जातीवादी म्हणत असेल तर तो एक विषय चांगला गांभीर्यानं लक्षात घ्या पहिल्या दिवसापासून आतापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी तुमची पोलीस यंत्रणा सगळी या न्यायाच्या भूमिकेत आहे आणि न्याय मागत आहे तर त्याच्यामध्ये त्या लोकप्रतिनिधीला जर जातीवादी म्हणण्यात आलं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे ते लोक परत येतील त्या न्यायाच्या भूमिकेत नाहीत येणार तर ते सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातील सगळ्या बाहेरचे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत त्यांना देखील न्याय मागताय त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे एक दोन शब्द वैभवी बोलेन तुम्हाला जातीवाद न करता सामाजिक सलोखा कायम व्हावा बाबा आज तुम्ही महंत आहेत महाराज आहेत गुरु आहेत आमचे म्हणजे तुमचा दर्जा खूप मोठा आहे आज तुमच्या पुढं मी खूप लहान आहे फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीच जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली आज माझ्या वडिलांच्या अंगावर आज आम्ही फक्त न्यूज ला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थीमध्ये तीन आड निघत आहेत तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल ते ज्यांचे फोटो आहे ते आज आम्ही आज असो बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये त्याचं इतकं दुःख आहे फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली मागचं कारण काय ती घटना कशी जशी तुम्हाला आहे सांगितली तेवढंच तुम्ही आमचं <laughs> म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होत आणि नंतर तुमचं जे वक्तव्य बोललेलं नाही मी तुमच्या पाठीमागा आहे हा जो समाजातला प्रकार हे वाईट लोकांनी केलेले काम आहे तुम्ही जर भगवान गणाची शिष्या तुम्ही तुमच्या बाजून येत जो खेस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत मी गुन्हेगाराच्या पाठीमागे नाही फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे बाबा आम्हाला पण तेच वाटतं की जे ही वृत्ती आहे जे गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आणि आम आमचं म्हणणं हे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचंय त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीत पण याच्यामध्ये कुठं जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीची पाठराखण करायची तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजते तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये आता सगळ्या सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत त्यांचं सुद्धा अन्न म्हणण्याचं आहे पण आम्हाला एक असे याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला त्यांनी कधी जातीवाद न केला त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळ्या फुटत फुटतात आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे आमचं गावसुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवणं जाण वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का म्हणून ही जी घटना घडली ती नंतर घडून यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो आमची अपेक्षा हीच आम्हाला लवकर लोकर न्याय मिळाला पाहिजे आपल्या पाठीशी आहेत मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅक वर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील आरोपीचं कधीही समर्थन करत नाही त्यांनी पुरावे आणलेले की आरोपीवर किती गुन्हे दाखल झालेले आहेत कदाचित माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ झाला असेल तर ते आरोपी हे आरोपीच आहेत गुन्हेगार आहेत हे सांगण्याकरता या ठिकाणी कुटुंब आलेले आहेत गडाच कुटुंब आहेत म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राला विनंती आहे त्याला जातीय कलर न देता न्याय मिळावा यासाठी आपण सगळेजण प्रार्थना करू भगवान बाबा